गाडीच्या टायरमध्ये ना एवढा मोठा खिळा घुसला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये.
हाय गाय, हाय गाय.
हे काय म्हणतोय तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय शिर्डीला. आमच्या गावची आली जत्रा जवळ, म्हणजे पाच आणि सहा तारखेला आमच्या गावची जत्रा आहे. आणि रथ रथ मिरवणूक, हा गॉगल छान आहे ना, हा धन्यवाद.
ए मा गॉगल लय भारी दिसू राहिला. मला दे ना.
आणि आमच्या गावाची जत्रा पाच आणि सहा तारखेला आल्यामुळं अं, पाच तारखेला रथ मिरवणूक असते आणि रथ सजवायला फुलं लागायचे. फुलं आम्हाला जायचं आणायला शिर्डीला, कारण एकदम स्वस्त मिळालं. आता आम्ही शिर्डीला चाललोय, साईबाबाचं दर्शन घ्यायची योग आले तर घेणारच आहे, पण साईबाबा आपल्या मनात आहे तो काही विषय नाही.
फुकट पण मिळाले.
आणि दर्शनी आता गाडी थांबवली म्हणजे थंडी दुःख पाहू शकता तुम्ही, थंडी गार वाजू नये म्हणून लगेच ओके मध्ये मफलर गुंडळून घेतली. हसू पण राहिला बरं का आतल्यात, का कारण पहिल्या व्हिडिओमध्ये कारण पहिल्या व्हिडिओ एवढी चव घाली ना काही माप नाही.
कोणता पडतोय
आता व्हिडिओ नुसता फोन जरी पाहिला तरी असा हात करू राहिला, मग काय नाही, त्याला व्हिडिओ घेणार आहे आता.
डायरेक्ट नफर बांध.
इथून पुढे चव नाही घालणार. मी तुला काय करतो, असं आव्हान देतो, इथून पुढे मी तुला चव नाही, तुझी चव नाही घालणार. चला आता गाडी बसलोय आम्ही, चला निघतो आता. आता पुढे गेल्यावर पाहू शिर्डीत गेल्यावर डायरेक्ट, नाही तर रस्त्याने काही जर कंटेंट जर असला दाखवायचं उगा, काय कंटेंट म्हणजे दाखवायचं जर काय असलं तर शंभर टक्के दाखवणार, पण सबस्क्राईब फॉलो लाईक नक्की करायचं बरं का.
दाखवायला खूप राहतो.
चला
नमस्कार मित्रांनो, हा छोट्या तर आपली गाडी झाली आहे आज पंक्चर. व्लॉगर आज लोटतोय गाडी खातू खातू. हे बघा गायच गायच, हे बघा आपला छोट्या.
आता आपण आलो इथं गाडी पंचर काढायला. गाडी झाली पंचर आपली. तुषार एक नंबर.
हाय
तुषार माझा चष्मा घालून मलाच फोटो हाय करू राहिला.
मामा, चला आपण फोटो काढू, फोटो काढू,
आपली गाडी पंचर झाली. या इथं गाडीच्या पलीकडून थांबना, या गाडीच्या पलीकडून इकडं पंचरचं दुकान आहे, तिथं पंचर लावली. पण तिथं ना त्यांच्या एकदा हवेचं मशीन नाही राहत का, त्याचा आवाज येतो आता खूप.
फोटो काढू.
त्याच्यामुळे म्हणलं याला फोटो काढायचे दोन तीन, म्हणलं आपण इकडे जाऊ फोटो पण काढू आणि पंचर पण गाडीत निघून दर्शन थांबलाय गाडीजवळ. आणि आम्ही दोघं आम्ही दोघं आलो इकडं, याचे दोन तीन फोटो काढतो. अशा पद्धतीने गाड्या बिड्या एकदम धाबा आहे वाटतं इथं.
इथं रोड काढू, मस्त दिसत, व्ह्यू चांगला आहे.
धाबा हा हा धाबा इथं जेवायला थांबेल वाटतं. गाड्या लांब लांबच्या आहे. ही तेलंगणाची गाडी, हरियाणा आणि कर्नाटक अशा लांबून लांबूनच्या गाड्या इथं थांबेली.
चष्मा कुठं घेतला होता?
आणि चीसी गाड्या पण इथं काहीतरी. वा, हे मंदिर कोण, हे गाव कोणतं रे?
चष्मा कुठं चष्मा कुठं घेतला होता? I don't know.
याला विचारलं गाव कोणतं, याने सांगायला पाहिजे होतं, मला नाही माहित. हा म्हणतो I don't know.
खरं खरं नाही माहिती मला.
म्हणजे बोलायचं तर सगळं इंग्लिशमध्ये बोलायचं ना, म्हणजे फक्त तेवढंच माहिती का, I don't know <laughs> एवढं टाकलंय.
माहिती नको काढू दर्शन, दर्शन माहिती नको काढू.
आता आम्हाला शिर्डीला जायला
मला सगळं येतं इंग्लिश मध्ये, काय बोल सांग.
आता बोलणार का तू मग?
हा चालतंय.
आता आम्हाला शिर्डीला जायला टाइमच होणार आहे तसं पाहायला गेलं तर.
बरं आपण
गाडीच्या टायरमध्ये ना एवढा मोठा खिळा घुसला गाडीच्या टायरमध्ये, गाडी तर पंक्चर होणार.
फोटो काढ.
आणि माकडावानी काहीतरी हरकत करायचं काम चालू आहे आता. होय पर्या उतर खाली.
गाड्या चालल्या निघून. आता शिर्डीला आम्हाला जायला टाइम होणार आहे आता, कारण फुलं आणायची होती आणि फुलं आणायला आता होणार आपल्याला टाइम, कारण गाडी झाली पंक्चर. जाऊ दे आता, चला पुढे गेलो पाहू काही. तर मित्रांनो आता आलो आम्ही इथं बाजारामध्ये फुलांच्या, आपल्याला न्यायची फुलं. तुम्ही पाहू शकता बाजार काय जबरदस्त भरलेला आहे इथं. आता आपल्याला घ्यायची तर रथ मिरवणुकीला फुलं. इथं फुलं एकदम गाड्या बिड्या लोक फुलं घेऊन चालले. आपल्याला आता इथं आपले पाहुणे भेटले मार्केटमध्ये फुलांच्या, यांनी आपल्याला फुलं घ्यायला एकदम मदत केली मस्त.
सनी म्हणे पाच मिनिटं थांबा म्हणे, देतो म्हणे.
दर्शननी पण मदत केली, सगळ्यांनी मदत केली. आम्ही फुलं आणून ठेवली आता इथं. या दादांनी भरपूर मदत केली. राम राम करा दादा. आता आम्ही शिर्डीच्या मार्केटमधून हे फुलं आणले, फुलं एकदम भारी आहे.
ब्लॉगर आहे बरं का लय मोठा.
आता आपल्याला जत्रा आहे, आपल्या गावची जत्रा आहे म्हणले आता रथ आपल्याला सजावं लागणार, त्यासाठी आपण आलो शिर्डीला फुलं घ्यायला. यात नाही हाल तुम्हाला झाले आता ते पाहिलेच तुम्ही.
नाही, अजून नाही गेल त्यांच्याकडून.
यात काय गाडी पंक्चर झाली, अमकं तमकं आपलं भरपूर काय झालं. पण हे निध आल्यावर थोडं आपल्या आयुष्यातली थोडी दगदग कमी केली, म्हणजे आपल्याला फुलं बिलं आणून दिली इथं, म्हणजे आपलं काम एकदम कमी झालेलं आहे.
घेतो ना मी ते आज सनी गेलो का दोन कोणी विचारतो मी तिथं, घेऊन टाकतो मी त्यांच्याकडून.
म्हणजे आता आपल्याला फक्त फुलं इथून गायब करायचे मस्तपैकी मोठ्या गाडीमध्ये आणि जायचं.
फोन करतो मी तिथं गेलो का त्यांच्या का.
तर चला आता पुढं जाऊ. दर्शन आता इथं गच्चर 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 आता इथं घेतले दर्शननी पैसे मोजून आणि या भाऊंला पैसे देऊन टाकणारे. भाऊची गाडी पण आली आता, फुलं आपल्याला इथून गायब करायचे. हा काय फुलांचा वास घेऊन राहिला काय? होय, काय क्वालिटी येतो व्हिडिओ, वा. दर्शनी दिले पैसे मोजून आता यांना, हे बी पैसे मोजून. आणि पैसे भेटल्यावर जो आनंद राहतो आणि पैसे गेल्यावर जे दुःख राहतं, पण आता हसू राहिला दर्शन. आणि ऐ फुकाटचा फुल चोरणारा.
ओय, फुकट नको म्हणू ओय.
<laughs> तर मित्रांनो आता आम्ही पूर्ण शिर्डी हिंडलो. आम्हाला एक काका होते आमच्यासोबत, ज्यांनी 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 आम्हाला फुलं घेऊन दिली ते काका आमच्यासोबत होते, त्यांनी सगळी शिर्डी हिंडवली आम्हाला. आणि आता जेवण बिवण एकदम मस्त केलंय आम्ही. काय नाही, आता मध्ये फोनला काही परमिशन नव्हती, त्यामुळं आम्ही काय फोन नाही आला, मधलं काय दाखवता नाही आलं. पण आता बाहेर सगळं दाखवलंय तुम्हाला, ते तर तुम्हाला माहितीच आहे. आता जेवण बिवण झालं एक नंबर. आता बाद आजच्या व्हिडिओ एवढंच. आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करून घ्या. चला आता भेटू पुढच्या ब्लॉग पर्यंत, तोपर्यंत जय शिवराय.